आपण थोडी वेगळ्या पद्धतीने घेऊया, म्हणजे गाण्यातून घेऊया. ठीक आहे, गाणे म्हणत आपण ती कथा आपण सादर करू. सुन लो सुनाता हूँ तुमको कहानी, तुम सबकी वो है जानी पहचानी. सुन लो सुनाता हूँ तुमको कहानी, तुम सबकी वो है जानी पहचानी. रे नाना रे नाना रे, रे नाना रे नाना रे. हे सगळं म्हटल्यानंतर सगळे मुलं शांत होतात, कारण मुलांचं लक्ष आपल्याकडे असतं. ससा आणि सशाची आई रस्त्याने जात होते. ससा आणि सशाची आई रस्त्याने जात होते. जाता जाता सस्याच्या पिलाला खूप भूक लागली. तो म्हणत होता, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. भूक लगी, भूक लगी, भूक लगी, ऊ, भूक लगी, भूक लगी, भूक लगी, ऊ. असं तो ओरडत होता आणि चालत होता. <clears throat> जंगलातला राजा वाघ, त्याला खूप भूक लागली होती. इतकी भूक लागली होती, इतकी भूक लागली होती, तो भुकेच्या नशेमध्ये ओरडत होता. चाहे मुझे कोई जंगली कहे, कहे नहीं तो जी कहता रहे, मैं तो भूख के मारा हूँ, मैं क्या करूं. भूक लगी, भूक लगी, भूक लगी, ऊ, भूक लगी, भूक लगी, भूक लगी, ऊ, असं तो ओरडत होता. आणि ओरडता ओरडता एकदम त्याच्यासमोर ससा आणि सशाची आई आली. एकदम त्याच्यासमोर ससा आणि सशाची आई आली. वाघाने क्षणाचाही विचार केला नाही, सशाच्या आईला खाऊन टाकलं. वाघाने क्षणाचाही विचार केला नाही, सशाच्या आईला खाऊन टाकलं. बिचारा ससा रडू लागला, खूप रडू लागला, खूप दुखी झाला. म्हणाला, माझ्या आईला तू खाल्लंय, मलाही खाऊन टाक. माझ्या आईला तू खाल्ले, मलाही खाऊन टाक. बिचारा रडत होता. वाघाने त्याला नाही खाल्लं, त्याच्या आईला खाल्लं. कारण त्याला माहीत होतं, कारण त्याला माहीत होतं, कौन सी है वो चीज जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. बिचारा ससा दुखी झाला. बिचारा ससा दुखी झाला, एका झाडाखाली जाऊन झोपून गेला. बिचारा ससा दुखी झाला, एका झाडाखाली जाऊन झोपून गेला. तो जेवलाही नाही, खावलाही नाही, झोपून गेला. इतका गाढ झोपला. अचानक त्याला त्याच्या स्वप्नामध्ये त्याची आई आली. अचानक त्याच्या स्वप्नामध्ये त्याची आई आली आणि म्हणाली, इतना ना दिल को तू अपने दुखा, इतना ना दिल को तू अपने दुखा, कि तू एक बालक बेचारा. सोच ले शेर से बदला तू ले, सोच ले शेर से बदला तू ले, कि जुल्म ना हो फिर दोबारा. एकदम ससा गडबडून उठला. एकदम ससा गडबडून उठला. तर इकडे पाहिलं, तिकडे पाहिला, आई ती दिसली नाही. त्याच्या स्वप्नात आई आली होती. त्याला सगळं आठवलं. धावत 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 तो जंगलातल्या प्राण्यांकडे गेला. धावत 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 तो जंगलातल्या प्राण्यांकडे गेला. प्राण्यांची मैफिल बसली होती. तिथे जाऊन तो म्हणाला, "चलो यार हो तैयार, चलो यार हो तैयार, शेर को जान से मार डाल. चलो यार हो तैयार, शेर को जान से मार डाल." सगळे प्राणी त्याच्याकडे पाहत होते. सगळे प्राणी त्याच्याकडे पाहत होते, पण त्याला मदत कोणीही करत नव्हतं. सगळे प्राणी त्याच्याकडे पाहत होते, पण त्याला कोणीही मदत करत नव्हतं. तेवढ्यात अस्वल त्याला म्हणते, "नन्हा मुन्ना मेरा कहना तू मानना, नन्हा मुन्ना मेरा कहना तू मानना, हाय राम इसे कोई समझाना, शेर को यूं गुस्सा दिलाना, पड़े जान से यूं हाथ धोना." बिचारा ससा नाराज झाला. बिचारा ससा नाराज झाला. त्याला कोणीही मदत करत नव्हतं. धावत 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 तो पुन्हा जंगलात गेला. त्याला खूप तहान लागली. तो पाण्याच्या शोधात होता. त्याला खूप तहान लागली. पाहता पाहता त्याला पाणी कुठेच भेटले नाही. शेवटी त्याला विहीर दिसली. विहिरीपाशी गेला. विहिरीच्या भिंतीवर तो उभी झाला. त्याला पाणी प्यायचं होतं. पाणी खूप खोल होतं. लगेच सशाला काहीतरी सुचलं. धावत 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 तो राजाकडे गेला. राजाकडे गेला. वाघ गुहेत मस्त मिशीवर ताव मारून बसला होता. ससा गेला, "राजे, राजे, वह जंगल में, वह पानी में, वही है, वही है, वही एक शेर. कितना मोटा है, कितना कमीना है, वही है, वही है, वही एक शेर." असा म्हणत त्याला म्हणत तो म्हणू लागला. राजा म्हणाला, "माझ्याशिवाय जंगलामध्ये दुसरा कोणी असेल का? दाखव बरं मला, कोण आहे तो." चालतच नाही. मी इथला राजा मी आहे, माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. फक्त मला दाखव, चल. काय गेला, त्या विहिरीवर त्याला घेऊन गेला. दाखव, कुठे आहे तर. वहा पानी में वही है, वही है, वही एक शेर. कितना मोटा है, कितना कमीना है, वही है, वही है, वही एक शेर. आणि तो पाहायला लागला.
वाघाला दिसला. वाघाला अंदर त्याचा दुसरा शेर दिसला, दुसरा वाघ दिसला. जसा दुसरा वाघ दिसला, हा म्हणाला, "पल भर के लिए तू बाहर तो आजा रे, फिर देखूं तुझे, फिर देखूं तुझे. पल भर के लिए तू बाहर तो आजा रे, फिर देखूं तुझे, फिर देखूं तुझे." अंदर वाला शेर म्हणे, "पल भर के लिए तू अंदर तो आजा रे, फिर देखूं तुझे, फिर देखूं तुझे." वरच्या वाघाला खूप राग आला. इतका राग आला, इतका राग आला, त्यानं पाण्यामध्ये उडी घेतली आणि त्याचा जीव गेला. सगळे प्राणी बघत होते, सगळे प्राणी बघत होते. एवढ्यात हत्ती आला. हत्तीने त्याला मानेवर घेतलं आणि म्हणाला, हत्तीने त्याला मानेवर घेतलं, पळू लागला आणि म्हणत होता, देखा ना होगा कोई, देखो छोटे की कमाल, कैसी चल गया चाल, देखा होगा किसी ने कोई ऐसा जादूगर, देखो छोटे की कमाल, देखो चल गया चाल, देखा होगा किसी ने कोई ऐसा जादूगर, देखो छोटे की कमाल. धन्यवाद.